ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील भक्तांच्या घरी आलेल्या सुमारे पंचेचाळीस हजार श्रीमूर्तींची मनोभावे सेवा केल्यानंतर काल गुरुवारी गणेश भक्तांनी गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. यावेळेला वरुणराजानं देखील हजेरी लावली होती. वाजत गाजत टाळ मृदुंगांच्या आणि बँजोच्या तालावर नाचत गुलाल उधळत गणपती बाप्पाचं ठाण्यातील कृत्रिम तलावात विधिवत पूजा अर्चा करून विसर्जन करण्यात आलं. ठाणे महापालिकेनं एकशे चौतीस ठिकाणी कृत्रिम तलावांची निर्मिती केली आहे. या तलावातच बाप्पांच्या मूर्तींचं विसर्जन करण्याचं आवाहन पालिकेनं ठाणेकरांना केलं होतं. त्याला देखील चांगला प्रतिसाद मिळतोय. तलावपाळी, उपवन, वागळे येथील रायलादेवी तलाव, पूर्व भागातील कृत्रिम तलाव, गायमुख, कोलशेत, कळवा, मुंब्राखाडी, रेतीबंदर, कळवा तलाव इत्यादी कृत्रिम विसर्जन केंद्रांवर भक्तांनी एकच गर्दी केली होती. विसर्जन केंद्रावर ठाणेकरांना कोणत्याही प्रकारची अडचण भासू नये यासाठी पालिकेनं चोख व्यवस्था केली होती. त्याचबरोबर पोलिसांचा देखील बंदोबस्त ठेवण्यात आला होता. होमगार्ड आणि महाविद्यालयातील विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते विसर्जनस्थळी ठाणेकरांना मार्गदर्शन करत होते. पालिकेनं मूर्ती स्वीकार केंद्र देखील उभारली आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरातील ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ या भागात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यावर वरुणराजा आशीर्वाद देण्यासाठी आला. भर पावसात भक्त बाप्पाला निरोप देण्यासाठी आले होते. ठाण्यात सर्वच भागात भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं.